सर, मी मराठवाड्याहून आलो, लातूरहून आलो मी आणि आजच्या ह्या शपथविधीच्या प्रोग्रामला अटेंड राहावं हे मनापासून फार इच्छा होती, कारण महाराष्ट्राच्या विकासासाठी जो कुठलाही पक्ष निवडून आलेला आहे त्याचं एक मतितार्थी आहे की शेवटी ह्या राज्याचं डेव्हलपमेंट होणं फार महत्त्वाचं आहे. आणि mumbai असं शहर आहे की भारताची आर्थिक राजधानी असल्यामुळे mumbai साठी एक प्रॉपर न पडणारं पक्ष राहायला पाहिजे. आणि याच्यामध्ये अजितदादा साहेब, शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब ह्यांच्यामध्ये महायुतीचं सरकार जे आलेलं आहे आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये ते निवडून आलेलं असल्यामुळं मला असं वाटत नाही की ह्यांच्यामध्ये इंटरनल क्लॅशेस होतील आणि सरकार पडेल आणि देशाचं किंवा महाराष्ट्राचं नुकसान होईल असं होणार नाही.
दुसऱ्या राज्याचे पण मुख्यमंत्री येणार आहेत आणि पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी पण येणार आहेत इथं.
बरोबर सर.
काय बोल?
दुसऱ्या राज्याचे वेगवेगळे मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत, पंतप्रधान साहेब येत आहेत. इथून एक मेसेज पूर्ण भारताला जाईल की या ठिकाणी वेगवेगळे पक्ष एकत्र येऊन निवडून आल्यानंतर कुठल्या युनिटीनं आपण आपल्या राज्याच्या विकासासाठी एकत्र यावं, आपसातील हेवादावा मिटवणे आणि फक्त आणि फक्त महाराष्ट्र राज्याचं डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न करावं. आणि अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या राज्यांनी सुद्धा इथली एक मिसाल कायम ठेवावी आणि त्या त्या राज्यामध्ये डेव्हलप करण्याचं ध्येय समोर ठेवायला पाहिजे. म्हणजे सगळे राज्य मिळूनच देश आहे आणि असे वेगवेगळ्या राज्यांचं डेव्हलपमेंट, कॉमन माणसांचा विचार करावं आणि वेगवेगळ्या लोकांच्या पुढे जे काही प्रश्न आहेत, रोडचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, पिकाचा प्रश्न आहे, हमी भावाचा प्रश्न आहे, ह्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठीचा विचार करावं. आणि फ्रीमध्ये लोकांना जे जे काही द्यायला लागले सरकारतर्फे सुद्धा फ्रीमध्ये देण्याच्या गोष्टी कमी व्हायला पाहिजे. कारण मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला पैसे देऊन सुद्धा त्या ठिकाणी लेबर मिळत नाहीत आणि ही फार नुकसानीची गोष्ट आहे. त्याच्यामुळं त्याच्या मेहनतीच्या बदल्यामध्ये त्याला काम द्यायला पाहिजे, त्याला जॉब द्यायला पाहिजे, बेकारांना नोकरी मिळवून द्यायला पाहिजे. ह्याच्यासाठी सरकार जे आहे कार्यक्षम असायला पाहिजे, एका युनिटीनं त्यांना काम करायला पाहिजे, म्हणजेच महाराष्ट्राचा विकास व्हायला कोणी थांबवू शकणार नाही.